हाय हॅलो नमस्ते, स्वागत आहे तुमचं स्मार्ट सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये किचन टिप्स पाहणार आहोत. आपण स्वयंपाक बनवताना या किचन टिप्स खूपच महत्त्वाच्या आहेत. या किचन टिप्समुळे आपला स्वयंपाक उत्तम प्रकारे जमून येतो. टोमॅटो पल्प काढण्यासाठी सर्वात आधी कुकरमध्ये पाणी घेऊन त्यात मीठ घालावे आणि मग टोमॅटो शिजवून घ्या. अशाने टोमॅटोची साल पटकन निघते आणि त्या टोमॅटोचा वापर सूप, भाजीसाठीची ग्रेव्हीसाठी करता येतो. आलू पराठे करताना सारणामध्ये थोडी कसुरी मेथी नक्की टाका, यामुळे पराठ्यांना एक वेगळा स्वाद येईल. पाणी किंवा दूध उकळताना भांड्यातून बाहेर येते, अशा वेळी भांड्यावर लाकडी चमचा आडवा ठेवावा. उकळते पाणी किंवा दूध बाहेर येणार नाही. इडली, डोसा आणि अप्पे करताना तांदूळ आणि उडीद डाळीच्या सोबत अर्धी वाटी सोयाबीन भिजवा, यामुळे सोयाबीनचे पोषण मूल्य वाढते. अननसाचा शिरा करताना त्याचे तुकडे साखरेत शिजवून मग शिऱ्यात घाला, यामुळे अननसाचा आंबटपणा येत नाही. स्वयंपाकघरात एखाद्या वस्तूंनी पेट घेतल्यास पटकन त्यावर मीठ आणि खायचा सोडा टाकावा, यामुळे आग पटकन विझते. आपण बिर्याणीसाठी कांदा तळून घेतो, पण तेव्हा कांद्यामध्ये एक चिमूट साखर घातली तर कांदा खूपच टेस्टी होतो. तरी व मसालेदार भाजीत शेवटी एक छोटा क्यूब अमूल बटर मिक्स करा, भाजी रंगतदार व स्वादिष्ट होईल. हिरव्या मिरच्याच्या ठेच्यात जरासा लिंबाचा रस, चवीपुरतं मीठ घाला. तुमचा ठेचा आठवडाभर छान राहील आणि टेस्ट पण खूपच छान लागेल. झटपट कुरकुरीत बटाटा चिप्स बनवण्यासाठी बटाट्याचे पातळ काप करून बर्फाच्या पाण्यात थोडा वेळ ठेवा आणि नंतर तळून घ्या. चिप्स छान असे कुरकुरीत होतील. भजी किंवा पुऱ्या तळल्यानंतर तेल काळे होते, ते पुन्हा वापरात येत नाही. अशा वेळी थोडा शिजलेला भात त्या गरम तेलात घालावा, त्यामुळे तेलाचे काळे कण भाताला चिकटतात आणि तेल स्वच्छ होते. घरात मुंग्या लागल्या असतील तर त्या जागी हळद टाकल्यास पूर्ण मुंग्या नाहीशा होतात. नवीन पदार्थ बनवताना सुरुवातीला अगदी थोड्या प्रमाणात बनवा, चुकून बिघडला तर जास्त वाया जात नाही आणि आवडला तर आणखीन बनवता येईल. चहा गाळून झाल्यावर शिल्लक राहिलेल्या चहापत्तीने काचेच्या कोणत्याही वस्तू घासल्यास त्यांना छान चकाकी येते. जास्त प्रमाणात लसूण सोलायचा असेल तर लसणाला थोडा वेळ तव्यावर भाजल्यास लसूण पटकन सोलला जातो. कोणताही पदार्थ गॅसवर उकळत असताना किंवा गरम होत असताना त्यात कोथिंबीर टाकू नका. भाज्या किंवा वरण करून झाल्यावर जेव्हा तुम्ही गॅस बंद करता त्यानंतर साधारणतः अर्ध्या एक मिनिटांनी त्या पदार्थावर कोथिंबीर टाका आणि मग झाकण ठेवा. असं केल्याने कोथिंबीरीचे जास्तीत जास्त फायदे शरीराला मिळतील.
कुकरच्या शिट्ट्या होताना कुकरमधील पाणी बाहेर येते, यासाठी कुकरच्या झाकणाला आतून तेल लावावे, यामुळे पाणी बाहेर येणार नाही. दुधी भोपळ्याची भाजी करताना त्यात थोडे बेसन पीठ भाजून घालावे, भाजी अत्यंत चवदार होते. कोणत्याही पालेभाजीचा रंग हिरवाच राहण्यासाठी पालेभाजी बनवताना फोडणीमध्ये चिमूटभर खायचा सोडा वापरावा. कोणत्याही प्रकारच्या डाळी वर्षभर टिकून राहण्यासाठी डाळी कडक उन्हात वाळवून त्यात मिठाचे खडे किंवा तमालपत्र टाकून हवाबंद डब्यात भरून ठेवाव्यात, यामुळे डाळी वर्षभर चांगल्या राहतात. कडधान्य व डाळी लवकर शिजण्यासाठी हळद व काही थेंब भुईमुगाचे तेल घालावे, म्हणजे कडधान्य लवकर शिजतात. तळलेल्या पदार्थातील तेल निथळण्यासाठी न्यूज पेपर वापरू नये, त्याऐवजी टिश्यू पेपर वापरावा किंवा कोरा पेपरही वापरू शकता. पुरण शिजवताना हरभऱ्याच्या डाळीत चमचाभर तूर डाळ टाकली की पुरण चांगले शिजते आणि कटाची आमटीही छान होते. आले लसूण पेस्टचा वास जास्त दिवस टिकून राहण्यासाठी पेस्ट बनवून झाल्यानंतर त्यात थोडे तेल टाकावे आणि मिक्स करून पेस्ट काचेच्या बरणीत भरून फ्रीजमध्ये ठेवावी. तेलामुळे पेस्टला वास टिकून राहतो. आंब्याचे लोणचे जास्त दिवस चांगले राहण्यासाठी अधूनमधून बरणी उन्हात ठेवावी. भजी बनवताना पिठामध्ये ज्वारीचे पीठ मिक्स करा, भजे कुरकुरीत आणि खुसखुशीत बनतात. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये मी खूप साऱ्या किचन टिप्स सांगितलेल्या आहेत. या किचन टिप्स तुम्हाला आवडल्यास हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.